नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आज एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आता उभा आहे प्रगती ट्रॅक्टर खरेदी व विक्री या ठिकाणी आपण आपण माहिती घेणार आहे. पाहू शकता महिंद्रा नोवो सहाशे पाच मिसी, त्यानंतर ना अर्जुन आयशर अशा असंख्य अशी ट्रॅक्टरची आपण आज माहिती घेणार आहे. तुम्ही पाहू शकता प्रीत म्हणून पण त्यांचं या ठिकाणी आहे, तेही ट्रॅक्टरची आपण आज माहिती घेणार आहे. महिंद्रा जिओ म्हणा दोनशे पंचेचाळीस डी आय, मिशी फर्ग्युसन, त्यानंतर ना अर्जुन म्हणा, आयशर म्हणा, न्यू हॉलंड पण आहे. या सर्व ट्रॅक्टरची माहिती तुम्हाला आज व्हीपी व्लॉग्स बारामती या युट्यूब चॅनलमध्ये मिळणार आहे. सर्वांनी हा व्हिडिओ पाहायचा आहे, अर्धवट व्हिडिओ बघायचा नाही, लाईक करायचा आहे, कमेंट करायचा आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, लोकेशन मी तुम्हाला सगळं देणार आहे. मला कमेंट मध्ये सांगा की तुम्हाला अजून कोणत्या ट्रॅक्टरची माहिती पाहिजे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, तोपर्यंत तुम्ही ट्रॅक्टर बघून. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार सर, माझा व्हीपी व्लॉग्स बारामती हा युट्यूब चॅनल आहे आणि आज तुमचे प्रगती ट्रॅक्टर खरेदी विक्री भरपूर ट्रॅक्टर लागलेले आहेत.
बर. बर.
आणि काय आमच्या व्ह्युअर्ससाठी तुम्ही या तुमच्या ट्रॅक्टरची आम्हाला माहिती सांगा, त्याचं मॉडेल म्हणा, त्याचं किलोमीटर किंवा त्याची टायर कंडिशन कसे आहेत सर?
ठीक आहे.
सर तुमचं नाव काय?
माझं नाव योगेश खरात.
बर.
मी इथे एक दहा ते बारा वर्ष झाला जॉबला आहे.
बर.
हे आपलं सचिन सोळसकर सोळसकर ओनर आहे तिथले.
बर.
तर आपला पत्ता आहे म्हसोबा मंदिर शेजारी, नीरा बारामती रोड, बारामती.
बर बर.
बरोबर. तर आपलं एक आपलं काय म्हणजे जास्त कस्टमरला कसं आहे, जे काय आहे ट्रॅक्टरची हालत असेल किंवा काय असेल, पेपरचे असेल कंडिशन, आपण ते डायरेक्ट हा चांगला, पण ते डायरेक्ट आपण जे काय असेल ते म्हणजे आपण ट्रॅक्टर आलाय मग वेट काढायचे ते एक्स्ट्रा विकायचे असं काही नाही, जे आलेलं आहे तेच हे करतोय.
बरोबर आहे, म्हणजे थोडंच तुम्ही माल आणता पण चांगला आणता. बरोबर आहे. नाही नाही, जे आहे तेच. बरोबर, शेतकऱ्यांचं तुम्ही हे करता शक्यतो.
आता थोडक्यात तुम्हाला मी माझा ऍड्रेस सांगितलंय आणि तुम्हाला मी थोडक्यात आता ट्रॅक्टरची माहिती देतो.
आता सो हा हो, सुरुवात करूया. कुठं करायचं चालू
ओके, तर स्टार्टिंग पासून करू.
का ते नंतर बाहेरचं घेऊ आपण.
हा आहे नंतर थोडक्यात एक दोन मिनिटं मी तुम्हाला एक सांगतो की आपलं प्रीतचं एक शोरूम आहे, प्रीतचं शोरूम आहे.
हा हा या की पुढं. हा
आणि दुसरी गोष्ट, आपण दोन हजार चार पाच वाजता मग फायनान्सचे जे असतात म्हणजे जे ओढून आणले असतात ते फायनान्सची खरेदी करतो, बरोबर.
बर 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 बरोबर आहे,
त्यात फक्त कसं होतं की पेपरला वेळ लागतो, ते एक दोन ते अडीच तीन महिने पेपरला वेळ लागतो, ते आपण वीस ते तीस हजार रुपये इथले मागे होतो व्यवहाराला, बरोबर.
बरोबर आहे. बर बर चालतंय.
तर आता आपण माहिती घेऊया.
बर बर ठीक आहे, चालेल. हे
हा आहे महिंद्राचा जिओ दोनशे पंचेचाळीस डी I, हा फोर बाय फोर मध्ये येतो.
बर
आता हे जे वायर काढलेले म्हणजे बॅटरी उभी काढलेली चार्जिंगला, कारण फायनान्सला दोन दोन तीन तीन महिने उभा असतो, बरोबर.
बरोबर आहे, चालेल चालेल. उभा असतो,
आता हे थोडी जरा तुम्हाला हे वाटेल, साफ केलं नाही, सकाळचा टाइम आहे त्याच्यामुळे ते समजून घ्या, ठीक आहे.
चालेल, काय हरकत नाही, असून द्या.
आता हे टायर कंडिशन बघू शकता, पुढची टायर कंडिशन तीस एक टक्के आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
हम्म
पाठीमागची टायर कंडिशन तुम्हाला ऐंशी ते नव्वद टक्के आहे. हा फोर बाय फोर ट्रॅक्टर येतो, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
ह्याची किंमत सव्वा पाच साडेपाचच्या पुढे जाते.
बरोबर आहे.
आपण हा ट्रॅक्टर तीन लाख सत्तर हजार सांगतोय, त्यात आपण कमी करतो ऑन लेवल.
तीन लाख सत्तर हजार ऑन निगोशिएबल. ठीक आहे.
आणि नेक्स्ट आहे मॅसे बहात्तर पन्नास, बरोबर आहे.
नेक्स्ट मिशी. बर
हा पन्नास एच पी ट्रॅक्टर येतो.
हम्म
ह्याचे टायर पुढचे म्हणजे आता थोडक्यात गेलेले आहेत, ह्याला रिमोट करून घेऊ शकता तुम्ही, म्हणजे दोन्ही बी टायर तुम्ही रिमोट करून घेऊ शकता.
बरोबर, रिमोट करावं लागणार आहे.
हा पन्नास एच पी मध्ये येतो.
बरोबर आहे. हम्म हम्म
हा अतिशय उत्तम शेतीसाठी, हा अतिशय उत्तम ट्रॅक्टर आहे, ऍव्हरेज साठी बी चांगला, फक्त वाहतुकीसाठी जरा थोडा हे होतं, त्याच्यामुळे बऱ्यापैकी शेतीला एक नंबर ट्रॅक्टर आहे ऍव्हरेजला वगैरे.
ऍव्हरेज साठी पण चांगला असेल, अडचण येत असेल. बरोबर आहे.
ह्या जे टायर कंडिशन हे बघून घेऊ शकता. हा जे पेपर वगैरे आपल्याकडे लगेच क्लिअर आहेत आता सध्याला म्हणा. जसं मी महिंद्रा दोनशे पंचेचाळीस जसं सांगितलं की ह्याचे पेपर आपल्याकडे नाही आहेत, बरोबर.
बर बरोबर आहे, नक्कीच
जे जे नाही आहेत ते मी तुम्हाला लगेच सांगेल की नाही आहेत, ज्या ज्या आहेत त्याच्या आहेत.
बरोबर आहे सर,
ह्याचं लोन म्हणलं तरी आपण तुम्हाला लोन करू देऊ शकतो, बरोबर.
करून देणार. बर, कधीच मॉडेल आहे हे?
हे दोन हजार सतराचं मॉडेल आहे, ह्याचे आपण चार लाख पासष्ट हजार किंमत सांगतोय. फक्त किती काहीच काम नाहीये.
आणि ट्रॅक्टर मध्ये काहीच काम नाही.
फक्त आता कसं असतं, जुना ट्रॅक्टर तुम्ही ज्यावेळेस कधी घेताल एक नॉर्मल थोडंफार किरकोळ किरकोळ त्याची सर्व्हिसिंग काय थोडंफार चालू राहतं, हा विषय.
बरोबर, एखादी जुनी वस्तू घेताना हा ती राहतच, ऑइल वगैरे बाकी सगळ्या गोष्टी म्हणा, पण मोठं काम नाही काय.
आणि आपण मोठ्या कामण्यामध्ये आपण लय जुन्यातले ट्रॅक्टर घेत नाहीये, लेटेस्ट वर्ष दोन वर्षाचे घेतो.
बरोबर आहे,
किती जरी तुम्ही हार्ड वर्किंग केलं जाऊ, किती म्हणजे खराब वापरला तरी ट्रॅक्टरला लगेच काही काम येत नाही, बरोबर.
लगेच काय नाही. चला नेक्स्ट ट्रॅक्टर अर्जुन महिंद्रा.
नेक्स्ट ट्रॅक्टरवर आहे हा सहाशे पाच पीपी. आता ह्या तीन मॉडेल आहेत, डी I, डी आय आय आणि पीपी, म्हणजे बावन्न एच पी, पंचावन्न एच पी, साठ एच पी.
बरोबर आहे. हा बर बर साठ एच पी.
हा आहे सीआरडीआय मध्ये रोटरी पंप आहे.
बर
आता हा फायनान्शियल निलावात घेतलेला आहे, दोन हजार बावीस तेवीसचा ट्रॅक्टर हा, पासही नाही.
बर
आपण शक्यतो नव्याण्णव टक्के जो कोणी बी घेईल त्याच्यावर फर्स्ट ऑर्डर करून द्यायचं, आपण हे करू.
बर
एखादा हा जबाबदारी घेतो, जर एखादा टक्का इकडे तिकडे झाला तरच तिकीट होणार, नाही तर नव्याण्णव टक्के फर्स्ट ऑर्डर.
जबाबदारी घेताय तुम्ही. बर बर चालेल. बर क्लिअर आहे.
ह्याची किंमत
टायर कंडिशन ही गाडी आपल्या ट्रॅक्टरची चांगली आहे,
चांगली आहे. आणि तुम्ही बघू शकता टप वगैरे आपण देतो, टप नाहीये पण आपल्याकडे प्रीतचं शोरूम असल्यामुळे आपण टप सुद्धा टाकून देतोय.
टप पण देताय तुम्ही.
क्वालिटी टपची बी बघा तुम्ही आणि आपला त्याच्यावर ऍड्रेस वगैरे नंबर सगळे येतो.
प्रगती ट्रॅक्टर.
दुसरी गोष्ट, ह्याची किंमत आपण सांगताना सांगतोय आठ लाख सत्तर हजार सत्तर ओनली गोष्ट.
बरोबर आहे. आठ लाख सत्तर हजार ऑन निगोशिएबल.
ह्याची नवीनची प्राइस अकरा लाखाच्या आसपास जाते, तर आपण थोडंफार त्यात ते करून देतो, बरोबर आहे.
बर बर कमी करताय. बर, चला सर, नेक्स्ट सर प्लीज आहे.
दुसरा आहे प्रीत, हा आहे नऊशे पंचावन्न, हा जुन्या सेप मध्ये आहे.
बर बर
आता त्याचा सेप बदललेला आहे, तुम्हाला मी पुढे ट्रॅक्टर दाखवत असतो. हा आहे पन्नास एच पी मध्ये येतो, म्हणजे आहे पंचावन्न ते पन्नास एच पी म्हणून निघतो.
चालेल ना. बर,
आता ह्याचे मागचे टायर बी रिमोट केलेले आहेत, पण एक वीस तीस टक्के टायर आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही चाललाय.
अडचण येणार नाही.
पुढचे एक टायर फक्त तुम्ही चेंज करू घेऊ शकता किंवा तुमच्या ह्याने नवीन टाकू शकता, बरोबर आहे.
बरोबर आहे.
आता ह्याचा किरकोळ कारकोळ एक दहा पाच हजार रुपये खर्च करून सांगायचा किंवा हे वायरिंग वगैरे. आता काय काय प्रत्येक जण असं की ट्रॅक्टर व्यवस्थित वापरायला असं नाहीये, कसा बी यूज करायचा सोडून देत.
हा, ते किरकोळ किरकोळ. हा ना, अगदी बरोबर आहे. जे आहे ते तुम्ही दाखवताय, रिअल तुम्ही दाखवताय सगळं.
हा रिअल. आणि तुम्हाला जरी काय अडचण आली तुम्ही अवश्य बोलू शकता, तुम्हाला शंका असतील तुम्ही कमेंट मध्ये सरांना सांगू शकता.
डॉक्युमेंट त्याचं कसं आहे?
हा फायनान्शियल निलावात घेतलेला आहे.
अच्छा, फायनान्शियलच घेतलेलं आहे.
हा म्हणजे ज्या ज्या आहे त्या तुम्ही क्लिअर करा, ज्याचं नाही क्लिअर करत ते समजून जा की बाबा या फायनान्शियल निलावात घेतलेला आहे.
बर बर, चालेल चालेल
अडीच ते तीन महिने लागतात, एखादा महिना इकडे तिकडे होऊ शकतो. हे जे आपण किंमत सांगतोय चार लाख रुपये ऑन निगोशिएबल.
चालेल चालेल. चार लाख रुपये ऑन निगोशिएबल
हा दोन हजार सतराचा ट्रॅक्टर, त्यात बी कमी जास्त होऊ शकतो, बरोबर.
नक्कीच होईल बैठकीत बसल्यानंतर.
हा आहे आयशर पाचशे अठ्ठेचाळीस.
आयशरची डील कशी राहणार आहे? बर
हा आपल्याकडे प्रीत जे शोरूम आहे तुम्हाला मी केलं त्याला हा एक्सचेंज केलेला आहे. दोन हजार अठराचा ट्रॅक्टर आहे.
बर
ह्याची टायर कंडिशन बघू शकता, मागचे टायर आता जरा घायला आलेले दहा ते वीस टक्केच आहेत, बरोबर.
बर बर
त्यात तुम्ही रिमोट करून घेऊ शकता की तुमचे जसं कॅपॅसिटी असेल तसं तुम्ही नवीन टाकू शकता.
नवीन टाकू शकता.
हा पन्नास एच पी मध्ये ट्रॅक्टर येतो, एकदम व्यवस्थित ट्रॅक्टर आहे, कुठं काय ह्याला डॅमेज नाही काय नाही, चालू कंडिशन तुम्हाला जागेवर मिळणार.
बर,
फक्त कसं बॅटरी डाऊन असेल तर तात्पुरतं तुम्हाला ते चालू करून दाखवायला अटॅच करून दुसरी बॅटरी दाखवू, पण जाताना तुम्हाला ज्यावेळेस डिलिव्हरी मिळेल त्यावेळेस फुल कंडिशन जागेवर मिळेल.
बरोबर आहे. बरोबर. आता एक आयशरच्या संदर्भात मी तुम्हाला प्रश्न विचारतो की आयशरचं जे इंजिन असतं ते काहीतरी कूल वॉटर काहीतरी असतं ना?
बोला की. हा आयशर कोण मध्ये येतो, तुम्हाला जर दाखवायचं असेल तरी दाखवा तुम्ही,
हा, एक दाखवा, कारण आयशर जास्त जाणारा ट्रॅक्टर आहे. एक मिनिट, मी मदत करतो.
दोन येत. ओके राहुल पलीकडे फक्त खाली घ्या, खाली जाऊ.
एक मिनिट.
हा एक
हा,
तर हे तुम्ही बघू शकता, हे समोरच आहे आयशरचं.
बर, जरा पुढा नाही बरं कॅमेरा.
आता एअरकोल आहे, ह्याला वॉटर पंप वगैरे <coughs> आपला रेटर वगैरे काय नसतो एअरकोल मध्ये, त्याच्यामुळे काय अडचण नाहीये.
बरोबर आहे. कधीचं मॉडेल आहे हे?
हे दोन हजार अठराचं मॉडेल आहे,
बघा, अठराचं मॉडेल आहे तरी किती आतमध्ये स्वच्छ आहे, कुठं ऑइल सांडलेलं नाही, एकदम व्यवस्थित आहे सगळं.
स्वच्छ आहे आणि व्यवस्थित आहे, कुठे लिकेज आपला नाहीये. आपण घेतानाच कसं तुम्हाला सांगितलं की वर्षा दोन वर्ष ट्रॅक्टर घेतो, त्याच्यामुळे काही काम निघत नाही बऱ्यापैकी.
नक्कीच नक्कीच.
एक नॉर्मल आपलं कुठे तुम्हाला आता कसं असतं, तुम्हाला अजून ह्यात काय ऍडिशनल ऍड करायचं म्हणलं की ते तुमचा विषय येतो.
हा, अगदी बरोबर आहे.
जे कंपनी दिलं ते तर तुम्हाला सगळं मिळणार आहे, पण बाबा टप टाकायचं आहे, बॉक्स टप टाकायचं आहे, हे ते म्हणलं की मग ते तुमचं स्वतः तुमचं मत आहे.
नक्कीच नक्कीच, बरोबर आहे. ऍडिशनल ऍक्सेसरी बसवायचं ते तुमचं मत आहे, पण जे इंजिनच्या बाबतीत जे आहे ते आम्ही त्याची गॅरंटी देतो म्हणायचं.
हा ते गॅरंटी देतो समोर जे काय असेल, म्हणजे थोडक्यात फायनान्सचे जे आपण घेतो त्याची गॅरंटी देतो, <coughs> पण एवढे नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. बर, चला नेक्स्ट आहे.
बरोबर. नेक्स्ट आहे हा सहाशे पाच डी आहे, जे तुम्हाला मग तीन मॉडेल सांगितले मग अशी सीआरडीआय मध्ये येतं रोटरी पंप, कारण दोन हजार बावीस नंतर चालू झालेले.
बर बर
हा येतो पंचावन्न एच पी ट्रॅक्टर, बरोबर आहे.
बर बर
हे आता आमच्या आधीचे आहेत, दोन तीन महिन्यापूर्वी चाळीस ट्रॅक्टर आम्ही विकलेले आहेत. आम्ही ज्यावेळेस कस्टमर समोर आहे त्यावेळेस अख्खी लिस्ट बी समोर ठेवू शकतो.
नक्कीच.
लोकांच्या मनात एक गैरसमज झालेला आहे की बाबा सीआरडी आहे, सेन्सर आहे, ह्याला काही विषय नाही, फक्त एक मोबाईलची चिप कशी असते त्याप्रमाणे ती हे करते, वर्क करते.
काही नाही विषय, वर्क करताय.
आता तुम्हाला थोडक्यात दाखवतो मी इथे, या वर या,
बरं या पुढे घ्या कॅमेरा जरा एक मिनिट वरती, तिकडून या.
या वर या तुम्ही तुमच्या लक्षात आहे. हा रोटरी पंप आहे, हा चावी चालू बंद होतो. हे मोड दिलेले आहेत तीन, बरोबर आहे.
हा हा
हा डिझेल मोड थोडक्यात हे हा नॉर्मल आला की अठ्ठेचाळीस, म्हणजे तुम्ही फक्त फक्त शेतीसाठी वापरू शकता याला, आलं लक्षात.
हा हा
म्हणजे त्या हिशोबाने ते डिझेल पुरवणार इंजिनला, बरोबर.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा आला डिझेल सरोवर, थोडक्यात बावन्न एच पी मध्ये गेला, बरोबर.
हम्म हम्म हा हा
म्हणजे हा पाचशे पंच्याहत्तर गत काम करणार, हा डिझेल सरोवर म्हणजे पाचशे पंचावन्न गत, म्हणजे तुम्हाला मोरम व्हायचं आहे किंवा किरकोळ कारकोळ थोडं जरा जड काम आहे, बरोबर, तर तुम्ही डिझेल सरोवर टाकू शकता, बरोबर.
बरोबर आहे. हम्म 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 हम्म
आणि एकदम हाय काम आहे, तुम्ही वाहतुकीला वाळू किंवा वा तुमचं ऊसाचं तीस पस्तीस टनापर्यंत, पंचवीस सव्वीस टनाच्या पुढे, तर तुम्ही पॉवर मोड मध्ये टाकला की तुम्ही एक छोटा जेसीबी थोडक्यात सॉरी काम करणार, त्यामुळे काय अडचण नाहीये.
तो सारखा काम करेल. बर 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 ठीक आहे ठीक.
ऍव्हरेजला वगैरे एक नंबर आहे, काय अडचण नाही. ह्याच्यात दोन फॅसिलिटी आहेत की ज्यावेळेस झिरो तास चाललेला हा ट्रॅक्टर, बरोबर.
हम्म हम्म हा
आता ह्याची एक थोडी नॉर्मल माहिती देतो मी. आपण जे दोन हजार बावीस साली सीआरडीआय निघले तेव्हा लोकांनी घेतले नाही, तर सपोज धरून झालं की एक हजार ट्रॅक्टर कंपनीने बनवलेला आहे, हजार मधला सहाशे ट्रॅक्टर विकला गेला, पण बाकीचा चारशे ट्रॅक्टर शिल्लक राहिला.
बर बर बर
शिल्लक राहिल्यामुळे ते लोड वाढत चालला ना त्यांचा तसंच, बरोबर.
नक्कीच नक्कीच हो
जे साधा पंप आहे त्याला भरपूर सेलला मार्केट आलं, तर ह्याला जाईना.
बरोबर आहे.
मग यांनी काय केलं कंपनीने की बा जे जुने डीलर आहे, सपोज तुम्ही एक डीलर आहे, मी एक डीलर आहे, तुम्ही दहा घेतले मी पाच घेतले, तर माझ्या नावाच पहिले हे करणार.
हा बरोबर आहे की.
कसं होतं, जर आम्ही तुम्हाला थोडंफार कंपनी स्वस्त दिला, आता मी ह्याची सांगतोय आठ लाख साठ हजार, बरोबर.
बर
नवीन शोरूमची प्राइस दहा लाखाच्या पुढे जाते ह्याची, बरोबर आहे.
बरोबर आहे.
पण मी तुम्हाला स्वस्त देतो, पण फर्स्ट ओनर नाही ना करून करून देऊ शकत, शोरूमला धक्का बसतो, बरोबर.
हा सेकंड ओनरच होणार आहे तो. बरोबर आहे.
त्याच्यामुळं हे आपण सेकंड ओनर आणि मॅन्युफॅक्चरिंग तेवीस हेच येणार.
तेवीस.
बाकी तुम्हाला ट्रॅक्टर झिरो तास चाललेला आहे, टायर एम आर एफ चे, आणि तुम्ही बघू शकता हे बंपर आहे, हे आम्ही ऍडजस्ट करून देतो.
बर बर ठीक आहे ठीक आहे. कंडिशन एकदम छान आहे. बर हम्म हम्म
सर तुम्हाला जसं दाखवलं ते टप आणि पाठीमागे त्याला वेट टाईप बसवलेले, पुढच्या ट्रॅक्टरला वेट बसवलं तर तुम्हाला तो वेटचं बी दाखवतो, बरोबर.
बरोबर आहे. बर चालेल सर. चला पुढचा सोनालिका.
हा आहे सोनालिका, हा एम एच बत्तीस ए एस अठ्ठावीस बत्तीस आहे, बरोबर, फर्स्ट ओनर, आणि हा दोन हजार एकवीस बावीसचा ट्रॅक्टर आहे.
ओनर फर्स्ट. बर बर
म्हणजे तुम्ही कंडिशन पाहू शकता, एकदम व्यवस्थित आहे.
हम्म हम्म
हा फायनान्शियल निलावात घेतलेला आहे आपण.
हम्म हम्म
ह्या एकवीस बावीसचा असल्यामुळे ह्याची किंमत आपण पाच लाख पासष्ट हजार सांगतोय.
बर
त्यात नॉर्मल निगोशिएबल किंमत राहणार आहे, आपण कमी जास्त करणार आहे. आता ह्याची बॅटरी जी आहे चार्जिंगला दिलेली आहे, जसं तुम्हाला मागाशी मी सांगितले.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बाकी तुम्ही ट्रॅक्टर बघू शकता, कुठेही क्रॅश वगैरे नाहीये, काय नाहीये, एकदम चांगली आहे.
कंडिशन एकदम चांगली आहे ट्रॅक्टरची.
आपण काय करतोय, वर्ष दोन वर्ष त्याच्यामुळे लगेच किती एफ वापरला तरी खराब होत नाही.
बरोबर आहे. नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा महत्वाचा मुद्दा. जर कस्टमरने नेला तर नाव काढलं पाहिजे की बाबा व्यवस्थित ट्रॅक्टर मिळाला.
बरोबर, चांगला तुम्ही ट्रॅक्टर दिला.
हा, नाहीतर तुम्हाला सांगायचं किंवा पेपर आहे तुम्ही घेऊन जा आणि ते तुम्हाला पळवायचं, त्यात काही विषय राहत नाही.
हा हा नक्कीच नक्कीच.
आम्ही ओरिजिनल ओरिजिनल हा, म्हणजे बाकीसारखं असं नाही की बाबा तुम्हाला सांगायचं बाबा ट्रॅक्टर घेऊन जा, पेपर देतो, मग तुम्ही राऊंड मारायचे, आम्ही म्हणायचं हा इकडे बाहेर, तसं नाही.
जे ओरिजिनल ते ओरिजिनल तुम्ही सांगताय ते खरंच चांगलं आहे आणि तसंच पाहिजे मार्केटमध्ये.
जे आहे हा आता सगळं हे करायचंय, आम्हाला बिझनेस ग्रोथ करायचा आहे पुढं, बरोबर.
तुम्हाला कस्टमर पण त्यांच्याबरोबर तुम्हाला काय म्हणतात त्याला कनेक्शन जपायचं आहे, त्यांच्याबरोबर तुम्हाला त्यांचं हे करायचं. नक्कीच नक्कीच.
दुसरी गोष्ट काय होतं, तुम्ही हे तर आता आपण व्हिडिओ मध्ये बोलतो म्हणून हे लोकांना अजून कळणार नाही. ज्यावेळेस तुम्ही समोर याल त्यावेळेस माझ्या अख्खेमध्ये तुम्ही बारामतीत कुणाला विचारा, प्रगती ट्रॅक्टर आबा सोळसकरांचे ते ट्रॅक्टर घेतोय, एक जरी म्हणाला खराब आहे, आपण म्हणाल ते पैसे आपले त्याच्यावर, बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे. नक्कीच चांगलं. आबांचं नाव खरंच बारामतीमध्ये चांगलं आहे.
हा, आणि आपण दोन हजार सात पासून त्याच्यामुळे काय अडचण नाहीये.
नक्कीच.
आता हे
चला नेक्स्ट आहे महिंद्रा अर्जुन परत आलेला आहे.
महिंद्रा अर्जुन मध्ये जसं तो तुम्हाला मगाशी तो ट्रॅक्टर दाखवला, सेम त्या प्रकारे हा ट्रॅक्टर आहे.
बर बर
हा एक आहे, तो पुढचा एक आहे, तो एक आहे.
बर सेमच आहे तिन्ही, तिघांचे डॉक्युमेंट एकदम सेम आहे.
आता सेमच आहेत, फक्त हे सेम झिरो तास चाललेले हे सेट म्हणजे आमचे जे ओनर सोळसकर त्यांच्या नाव पासिंग झालेले, तुम्हाला पेपर लगेच सेकंड ओनर म्हणून लोन होणार, काय अडचण नाही.
बर बर
दुसरी गोष्ट, ह्यात आता हे जे चार दाखवले तुम्हाला मी, चार पैकी तीन बुक आहेत माझे.
बर तीन तीन बुक गेलेले आहेत, काय हरकत नाही.
म्हणजे ह्याच्या आधी आमच्याकडे भरपूर होतं, आता थोडा व्हिडिओ आपला लेट झाला त्याच्यामुळे, नाहीतर एक दहा ते पंधरा असतात.
ठीक आहे ठीक आहे,
आता अजून एक गाडी येणार आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
नाही काय हरकत नाही. अजून आल्यानंतर आम्हाला परत सांगा, नक्कीच आपण हे करू.
अवश्य अवश्य.
हा छोटा
हा आपण मी प्रीतला एक्सचेंज केलेला आहे. प्रीत मध्ये तो का तो तुम्हाला दाखवतोय.
बर चला चला प्रीतकडे जाऊया.
हा, आता हे कसं आहे, जुन्यातला ट्रॅक्टर म्हणून त्याची माहिती देत नाही मी, कारण दोन हजारच्या आतलं आहे.
ठीक आहे, काय हरकत नाहीये. बर बर हे मला एक सांगा सर, तुम्ही प्रीत त्यानंतर आपला सोनालिका झालं, महिंद्रा झालं, आयशर झालं, ही प्रीत कंपनी कधी आलेली आहे?
बोला. बर बर. ही प्रीत कंपनी दोन हजार चार पासून आणि पाच पासून आलेले. म्हणजे ह्याचं थोडक्यात इतिहास सांगायचं म्हणलं तर ही कंपनी दोन हजार चार पाच पाच पासून आहे, बरोबर आहे.
बर बर
आता महिंद्रा झालं, सोनालिका झालं, आयशर झालं, हे जुन्या कंपनी आहेत दोन हजारच्या आतल्या, म्हणजे एकोणीसशे साठ ला कुठली, एकोणीसशे पासष्ट ला, एक अंदाजे सांगतो, बरोबर आहे.
नक्कीच नक्कीच. बरोबर आहे.
त्यावेळेस लोकांना एवढी माहिती नव्हती ट्रॅक्टर बद्दल, हाय हा चला घ्या. ती कंपनी आधीच त्यांचा बिझनेस चालू केलेला आहे त्यांनी.
नक्कीच नक्कीच.
आता समजा तुम्ही युट्यूबचे हे ब्लॉग बनवता, बरोबर, आता मी चालू केलं तर मी नवीन तुम्हाला पूर्ण त्यातली माहिती, फक्त नाव झालेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा माहिती आहे, अगदी बरोबर आहे, नक्कीच.
मी काय केलं की मला माहित नाहीये, मला लोक ओळखत नाही असे.
हा अगदी अगदी बरोबर आहे.
म्हणजे जसं तुमच्या गावात तुम्हाला किंमत तशी माझ्या गावात मला ओळखणार लोक.
तुम्हाला किंमत नक्कीच.
हा, म्हणजे मी चांगला आहे वाईट आहे ही ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षात येता, ज्यावेळेस ट्रॅक्टर ट्रॅक्टर चालवता त्यावेळेस कळतं की काय आहे.
तेव्हाच कळतं ती वस्तू काय आहे.
आता शेवटी मार्केटमध्ये नवीन आले की लोकांचा गैरसमज एक होतो की खराब असेल कशाला घेतोय, पण ज्याला माहिती नाहीये तो बी बोलतो की कशाला घेतोय, ते नाव झालं ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण ज्याने अगोदर वापरलाय ना त्याला माहिती ती प्रीत काय आहे.
हा, आणि तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आम्ही दोन हजार एकवीस बावीस पासून म्हणजे शेवटचं लॉकडाऊन पडलं त्यावेळेस चालू केलेलं आहे. दोन वर्षात आम्ही अडीचशे प्लस ट्रॅक्टर विकलाय आमचा, अडीचशे प्लस.
क्या बात आहे, अडीचशे प्लस.
तुम्हाला वाटलं, तुम्हाला आता असं वाटत असेल की व्हिडिओ मध्ये सांगतो तुम्हाला मी अख्खी हिस्ट्री माझ्या आतमध्ये ऑफिसमध्ये तुम्ही ब्लॉक मध्ये दाखवू शकता.
नाही नाही,
ते फोटो लावलेत मी आतमध्ये, डॅशबोर्ड कसा असतो आपला तसे फोटो लावलेत, काही काय आधीचे काढलेत आता लेटेस्टचे लावलेत, तुम्ही ते बघू शकता आधी नंतर आतमध्ये.
बरोबर आहे. हो बरोबर आहे. म्हणजे ग्राहकाने तुमच्यावर फोटो काढला की त्यांचा नाही का तुम्ही एवढं चांगलं त्यांना हे दिलं.
हा नाही नाही ज्यावेळेस डिलिव्हरी देतो ना त्यावेळेस आपण फोटो काढतो आणि ते ब्लॅकबोर्डवर कसं लावतो तसं लावतो.
बरोबर आहे. अच्छा, क्या बात आहे.
आणि आमचा सेल्समॅन वगैरे काय नाहीये, जे वॉकिंग कस्टमर जेव्हा आम्ही हे केलेलं आहे, बरोबर.
नक्कीच.
तुम्हाला जर पसंत पडला तर तुम्ही तुमच्या पाहुण्याला सांगताय.
हा बरोबर आहे.
किंमत बी आपली कमी. आता हा पन्नास एच पी मध्ये ट्रॅक्टर, बरोबर.
बर,
आता ह्याची किंमत अंदाजे तुमच्या अंदाजे किती असेल? अप एक धरून चला, बाकीचे आता तुम्ही ब्लॉक करता पाहिलं असेल.
दोन हजार कधीचं मॉडेल आहे हे?
नवीनच आहे, प्रीतचं शोरूम म्हणलं आपण नवीनच आहे, फर्स्ट ओनर.
नवीनच आहे. बर, आणि हे जे नवीनची प्राइस किती?
हा, आता ह्याची प्राइस आहे सात लाख रुपये. आता तुम्ही दुसरीकडे कुठे घ्यायला जा, तुम्हाला प्राइस किती आहे?
बर बर,
पंचेचाळीस एच पी ची सव्वा सात साडेसातच्या पुढं. बरं, मी सात लाख सांगतोय, त्यात बी नॉर्मल काहीतरी अजून निगोशिएबल होणार आहे, बरोबर.
निगोशिएबल होणार आहे डीलला बसल्यानंतर ना.
आता ह्याचे एक दोन क्वालिटी आहेत की हा म्हणजे आपलं क्लच प्लेट पासून पाठीमागं आहे हा, ते पूर्ण स्वराजचं येतं.
हम्म हम्म बर हम्म हम्म
स्वराजचं येतं म्हणजे म्हणजे जे स्वराजचा गिअर बॉक्स येतो किंवा बाकीचे जे हायड्रोलिक पट्ट्या वगैरे आहे ते सगळे जे स्वराजला बसतं ते ह्याला बसतं.
बर बर हा बर
आणि दुसरी गोष्ट जी आहे हे इंजिन तुम्हाला मी ते उघडून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
हम्म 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 चालेल ना. ओके, हे पूर्णच हे करायचंय म्हणजे सेम.
हा पूर्ण म्हणजे ह्याला लॉक बी दिलेलं आहे म्हणजे
बर बर, जो आता प्रायमा सिरीज मध्ये आला ना आयशरचा, सेम तसं आहे त्याचं बनवून.
हा बरोबर सेम आहे, म्हणजे जॉन डिअर एकदम वर. आणि थोडक्यात जर मला घ्यायचं म्हणलं, फेटरला जरी काम करायचं म्हणलं तर तो असं करू शकतो, म्हणजे असं लय खाली नाहीये एकदम म्हणजे स्पेस.
बरोबर आहे. हो बरोबर आहे, सगळं खोलायची गरज नाही त्याला.
दुसरी गोष्ट, एक साईडची बॅटरी मिळते आपल्याकडे, बरोबर आहे.
बरोबर आहे. हम्म
म्हणजे हलक्या क्वालिटीचं असं काही नाहीये, बरोबर.
नक्कीच.
ह्या एक साईडची बॅटरी, टायर एम आर एफ चे आहेत. हा ह्याला पॉवर स्टेअरिंगचा सिंगल पंप येतो.
बर, आणि रेग्युलर ट्रॅक्टरला कसे येतात आपले?
हम्म रेग्युलर ट्रॅक्टरला म्हणजे आता पंचेचाळीस पन्नास जे बारके त्याला सिंगलच येतो, बरोबर.
सिंगलच येतो.
जो मोठा आहे म्हणजे ह्याच्यापेक्षा पुढचा, तो बाहेर तुम्हाला दाखवा, बाहेर गेला बघू आपण, त्याला डबलचा येतो, बरोबर.
बर, जाऊया ना. बर बर,
हे तीन सिलेंडर मध्ये ट्रॅक्टर येतो,
बरोबर आहे. थ्री सिलेंडर मध्ये इकडून.
बरोबर. आता मी हेकडून दाखवतो मला तिकडे एवढं हे होणार नाही.
हम्म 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 बर बर,
हे जे आहे हा कॉलम मध्ये बनवलेला आहे. कॉलम मध्ये म्हणजे थोडक्यात काय आहे हा विषय, हे तीन आहेत, बरोबर, एक दोन तीन.
हा हा
आता थोडक्यात तुम्ही ह्याचं पॅकिंग केलं, हे काढू शकता आणि ह्याचं पॅकिंग टाकू शकता.
हा बर, हम्म
बाकीचं कसं आहे अखंड आहे, बरोबर.
नक्कीच.
काढायचं म्हणलं आधी पॅकिंग रे अख्खाकडनं काढायचं की माणसाला गैरसमज होतो काय काम केलेलं आहे.
बरोबर आहे.
आता तुम्ही हे काढलं, पॅकिंग टाकलं, सांगू शकता पॅकिंग केलं तर काढलं टाकलंय, बरोबर.
बरोबर आहे.
हे कॉलम तुमच्या लक्षात येतील. आता हे जरा आतमध्ये इंजिन मध्ये असल्यामुळे तुमच्या लक्षात येणार नाही एवढं, पण ज्यावेळेस समोर बघताल त्यावेळेस कळून जाईल तुम्हाला, बरोबर.
हम्म हम्म बरोबर आहे.
स्टार्टर आपलं म्हणणं काय, ह्या बारका दिलेला आहे. काय होतं, बॅटरीमध्ये थोडं जरी करंट असेल तर ते चालू होतं.
चालू होणार नक्कीच,
मोठ्या स्टार्टर मध्ये कसं होतं, बॅटरी फुल लागते त्याला, असा विषय आहे.
फुल लागणार. बरोबर आहे.
तर आपलं
अं, ह्याची हॉर्स पॉवरची क्षमता किती आहे ट्रॅक्टरची?
ते सांग एक थोडी इंजिन बद्दल आणि गिअरबॉक्स बद्दल थोडी माहिती देतो.
चालेल ना, चालेल.
हे कोलंट सेपरेट येतं इथं, आणि जे पॉवर स्टेरिंगचं ऑइल आहे हे हे सेपरेट येतं, बाकी कसं एकत्र आहे, बरोबर.
हा, बरोबर आहे.
ते खराब होऊन जातं काय, हे आपलं सेपरेट आहे.
बर.
हे बोसचा वॉटर पंप येतो, बरोबर, पंप येतो, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
हम्म हम्म हम्म
हा तीन सिलेंडर मध्ये ट्रॅक्टर आहे.
हम्म हम्म
आणि हे गिअरबॉक्स वगैरे तुम्ही बघू शकता. इथं हा प्लेट आहे, हा पंचवीस मधला ट्रॅक्टर आहे, ह्याचा चारशे नंबर इंजिन नंबर तुम्हाला सगळं येतं. आता ह्याचा हॉर्स पॉवर हे असताना पंचावन्न एच पी हा ट्रॅक्टर, बरोबर.
बर. हम्म
पण आपण हा पन्नास म्हणून ऐकतो, पण आता थोडे बदल केलेले आहेत आम्ही, एक दोन बदल म्हणजे काही याच्यामध्ये हा पन्नास जो साठचा आम्ही विकत होतो तो पन्नास एच पी दाखवलेला आहे, आणि हा पन्नास आहे तो अठ्ठेचाळीस दाखवला.
बरोबर आहे. ट्रॅक्टर मध्ये हम्म
म्हणजे हा ज्यावेळेस तो बावीस मध्ये आला त्याच्या आधी जेवढे ट्रॅक्टर विकले त्याच्यावर बघू शकता की आरशे पन्नास एच पी म्हणून ह्याचा आलेला आहे.
अठ्ठेचाळीस दाखवलेला आहे. बर बर
पण आता साठचा आहे तो साधा पंप मध्ये देतो, त्याच्यामुळे तो पन्नास दाखवलाय आणि हा अठ्ठेचाळीस केला, एवढाच फरक आहे.
बर अठ्ठेचाळीस दाखवलाय. ओके,
कारण कसं असतं, तुम्ही थोड्या गोष्टी समजून घ्या, त्यामुळे हा विषय आहे.
नक्की नक्की नक्की, नाही काय हरकत.
बाकी तुम्ही बघू शकता या संग तुम्हाला सगळ्या ऍक्सेसरीज वगैरे मिळतील आणि नवीनच ट्रॅक्टर आहे आणि फर्स्ट ओनर होणार आहे.
नक्कीच नक्कीच. आणि नवीनच ट्रॅक्टर आहे,
तुम्हाला एक वर्षभराची गॅरंटी वॉरंटी मिळते.
जबरदस्त.
आता थोडक्यात एक गैरसमज लोकांचा असा बी आहे की बाकीच्या ट्रॅक्टरला तीन ते चार पाच वर्षाची गॅरंटी वॉरंटी, बरोबर. त्यात विषय असा आहे की तुम्ही बाबा दीड वर्ष झालं वापरताय आणि जर काही काम निघलं तर शोरूम वाले फक्त मजुरी घेत नाही, पहिली गोष्ट.
बरोबर आहे. येस,
बाकी तुम्हाला पैसे तर द्यावे लागतात, तेच आम्ही म्हणतोय, बरोबर.
बरोबर आहे. नक्कीच.
हा, वर्षभरात जर तुमचं इंजिन किंवा गिअरबॉक्स काय जरी झालं, आता किरकोळ कारकोळ म्हणलं आम्ही आमचं बी थोडे हाल समजून घ्या, आम्ही बी सात लाख सांगून त्यात कमी देतोय, पन्नास एच पी कुठे बाहेर गेला की साडेआठ लाखाच्या वर येते सगळे.
बर, बरोबर आहे.
पण एक्सचेंज म्हणलं तर एक विषय असा होतो की बाबा महिंद्रावाला माझ्या दोन करतोय, स्वराजवाला दीड करतोय, अशी एक कंडिशन होती.
नाहीये. बरोबर. जर समजा अं, एखाद्या शेतकऱ्या ट्रॅक्टर आहे जुना, तुम्हाला एक्सचेंज करा, तुम्ही करता का?
हम्म हम्म हा एक्सचेंज बाबा तेच म्हणलं ना आता मी. तर कसं म्हणतो माणूस, आता माझं सात लाख रुपये म्हणजे समजा थोडक्यात सात लाख धरून चाला, बाकी त्यांचा साडेआठ लाख, बरोबर.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यात विषय कसा होतो, महिंद्रावाल्याने गेले बाबा दीड लाख रुपये किंवा स्वराजवाल्याने गेले पावणे दोन, तर माणूस काय धरून चालतो की तेवढीच.
हम्म हम्म
कसं होतं, इकडून त्यांचा पैसा जास्त हे झालेला.
बरोबर आहे.
आमचं काय म्हणणे, व्हॅल्युएशन किती होते तुमचं, एक लाख झाले एक लाख, पाच लाख झाला पाच लाख, लेकिन पाच दहा हजार इकडे तिकडे वर आपण ऍडजस्ट करू शकतो.
नक्कीच नक्कीच. पाच लाख.
कारण आपण किंमत कमी म्हणून तसं म्हणत नाहीये.
करू शकता. बरोबर आहे.
तुम्हाला जर असं वाटलं, म्हणजे आता एक किंमत ठरली आपली सात लाख रुपये, तुम्ही एक्सचेंजला आलाय आणि जरी तुम्हाला वाटलं की बाबा फ्रेश व्यवहार असला तरी आपली किंमत तीच राहणार आहे.
बरोबर आहे.
दुसरी गोष्ट, एक्सचेंजला आलाय, एक्सचेंजला आला की माणूस काय करतात, किंमत वाढवून लावतात, ह्याच्या वेगळे त्याच्या आपले वेगळे नाही, तेवढीच किंमत.
बरोबर आहे. चालतंय.
फक्त काय, तुम्हाला जर वाटलं की आम्ही जेव्हा तुमची एक लाख केली आणि ते तुम्हाला पटली नाही किंमत एक्सचेंजला, तर तुम्ही ते बाहेर सेल करू शकता आणि आम्हाला पैसे देऊ शकता.
बरोबर आहे. बरं, चला, अं, ही झाली प्रीतची माहिती.
म्हणजे असा विषय आहे.
आता बाहेर अजून लागलेल त्याबद्दल आपण माहिती घेऊया सर.
ठीक.
तर सर, हा बाहेर आता जे लावलेला आहे महिंद्रा नोवो, याबद्दल जरा सांगा.
आता जसं मी तुम्हाला ते आज सहाशे पाच डी आय दाखवले अर्जुन मध्ये, सेम त्यातलाच हा आहे. हा पीपी मध्ये येतो, म्हणजे साठ एच पीपी मध्ये.
बर, पीपी म्हणजे काय?
ह्याच्यात आता महिंद्राने तीन मॉडेल काढले, जसं तुम्हाला सांगितलं की बाबा सहाशे पाच डी आय म्हणजे बावन्न, सहाशे पाच डी आय आय म्हणजे पंचावन्न आणि पीपी म्हणले की साठ एच पी मध्ये.
साठ एच पी, बरोबर.
आता ह्यात मध्ये त्यांनी भरपूर मॉडेल काढले, त्याच्यामुळे कन्फ्युजन होतं लोक. आता त्याची किंमत, हा त्याची जशी किंमत मी सांगितली किती, आठ लाख साठ हजार रुपये.
कन्फ्युजिंग जास्त शेतकऱ्यांचं होण्याचं मत आहे. बरोबर आहे.
तर लोकांना कसं वाटतं की यायला ह्याची बी किंमत तेवढीच, तर एचपीत फरक आहे, तो पंचावन्न हा साठ आहे.
म्हणजे तुम्ही कन्फ्युज होऊ नका ते सांगा तुम्हाला.
ह्याची हा कन्फ्युजन. ज्यावेळेस तुम्ही समोर तुम्हाला वाटलं आमचं काहीतरी बाबा चुकलं तर समजून घ्या, तुम्ही शोरूमला जाऊन माहिती बी घेऊ शकता, तसं काय अडचण नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता ह्याची किंमत आपण नऊ लाख तीस हजार रुपये सांगतोय, त्यात कमी जास्त करून. आता जसं ऑन
ऑन निगोशिएबल. आणि असताना ओरिजिनल किंमत किती शोरूमची ह्याची?
हा अकरा लाखाच्या आसपास जातो.
अकरा लाखाच्या आसपास.
आता प्रत्येक शोरूमला मी सांगतोय अकरा लाख, पण प्रत्येक शोरूमला पाच दहा हजार मायनस इकडे तिकडे असतं, म्हणजे प्रत्येक जसं सेल असतं.
तफावत असेल अजून जरा बऱ्यापैकी. चालेल, ठीक आहे.
दुसरी गोष्ट याची की जसं मी आतलं सांगितलं सेम त्याच प्रकारे हा झिरो तास चाललेला आहे. तुम्हाला सेकंड ओनर होणार, मॅन्युफॅक्चरिंग तेवीस ते येणार, हा दहाव्या महिन्याचा ट्रॅक्टर आहे.
डॉक्युमेंट पण ट्रॅक्टरचे मिळणार क्लिअर.
सगळं लगेच लगेच तुम्हाला लोनला ह्याला लगेच लगेच सपोर्ट सगळा.
ट्रॅक्टरची चारी बाजून कंडिशन बघा तुम्ही कसा ट्रॅक्टर आहे.
हा फक्त एवढंच की तुमचं सिबिल खराब नसावं,
हा, सिव्हिल सिव्हिल महत्वाचा आहे.
सिबिल महत्वाचं आहे. तुम्ही सिबिल व्यवस्थित असेल तर तुम्हाला कुठल्याही फाईल काढू शकता.
नवीन मधलाच आहे का हा?
सेम तेच जे सहाशे पाच अर्जुन सांगितलं तुम्हाला दाखवलं, सेम त्यातलाच हा तेवीसचा आहे, दोन हजार तेवीसचा दहाव्या महिन्यातला, सेम सेम सेम.
सेम सेम इयर्स तेवीसचा, म्हणजे तिन्ही चार ट्रॅक्टर आपले तसेच आहेत ते म्हणायचे. बरं चला, शेजारी लागलेला आहे सुपर प्रीत साठ एकोणपन्नास, याची माहिती आपण घेऊया.
आता जसं मी तुम्हाला तो मगाशी दाखवला प्रीत, तो आहे नऊशे पंचावन्न, तो पन्नास एच पी मध्ये तो हा साठ एकोणपन्नास, हा साठ.
बर,
जसं मी तुम्हाला ते सांगितलं मगाशी किंवा हा पन्नास एच पी दाखवलाय, हा साधा पंप आहे.
बरोबर.
आता जर हा साठ दाखव दिला मी तर हा रोटरी पंप होतो, त्याच्यामुळे ते सीआरडीआय करून द्यावा लागतो.
बर, बरोबर आहे,
जर साधा पंप दिला तर पासिंग होणार नाही, हे लोकांना माहित.
बरोबर आहे. का बरं तसं?
म्हणजे काय होतं, आपल्या आता प्रदूषण होतं, त्यामुळे सरकारने एक डिसिजन काढलाय की जेवढे साठ एच पीचे पुढचे ट्रॅक्टर, सॉरी पन्नास एच पीचे पुढचे ट्रॅक्टर असेल ते सगळे सीआरडीआय. म्हणजे काय केलेलं आहे, आता लहान ट्रॅक्टर बसून मी काढू शकत होते, पण सरकारचा विषय कसा आहे, शेतकऱ्याला आता आपण दिला पंचाळीस एच पी जे मिडल क्लासचे, तर त्यांना लगेच काय प्रॉब्लेम झाला तर सहन होणार नाही, बरोबर काय होणार नाही.
बरोबर आहे, नक्कीच नक्कीच. Yes yes,
जे मोठे ट्रॅक्टर घेणार आहेत बाबा, आता थोडक्यात पन्नास एच पी पुढे घेतात, सहाशे पाच येते, त्यांच्याकडे बऱ्यापैकी मालटा असतो, तुम्ही समजून घ्या.
बरोबर आहे, नक्की नक्कीच,
आता ती ऍडजस्ट करू शकतात, एक दोन लाखाला, पाच लाख, दीड लाखाला ऍडजस्ट होऊ शकतात, पण गरीब शेतकरी ते होऊ शकत नाही.
बरोबर. हा हा हा,
ज्यावेळेस मोठ्या ट्रॅक्टरमध्ये सक्सेस होईल, आता जसं मी ते दाखवला त्यात प्रॉब्लेम सगळे कळले, ते लगेच बारक्या ट्रॅक्टरमध्ये बी येणार आहेत भविष्यात, भविष्यात सगळे तसेच ट्रॅक्टर येणार आहेत.
बर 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 बर, नक्कीच नक्कीच,
फक्त आता लोकांचं एक मानसिकता तयार होण्यापर्यंत ते हा विषय.
बरोबर.
हा पन्नास एच मध्ये येणार, ह्याला सोळाचे टायर येतात, पुढे सात पन्नासचे टायर येतात.
हा हा, बर बर हा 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 बरोबर आहे.
खालचा डिस्टन्स जो आहे ते तुम्ही पाहू शकता, भरपूर आहे. हा पुढचा म्हणजे
आज तुम्ही जो आतला प्रीत दाखवला आणि हा प्रीत आहे, तर जास्त शेतकऱ्यांना कोणता ट्रॅक्टर आवडतो?
बर जास्त शेतकऱ्यांना आता बऱ्यापैकी असं म्हणू शकत नाही की हाच आवडतो किंवा तोच आवडतो.
बरोबर. किंवा जो मायलेजला कोणता परवडतो, हा माझा प्रश्न आहे.
मायलेजला फक्त तुम्हाला जर शेती करायचं असेल तर पंचेचाळीस एच पी फक्त शेती पर तास जर घरगुती शेती वापरा पंचेचाळीस, जर शेती प्लस नॉर्मल वाहतूक असेल तर नऊशे पंचावन्न पन्नास एच पी.
हम्म बरोबर आहे,
आणि एकदम तुम्हाला हाय म्हणजे जास्त जड काम म्हणजे दगड व्हायचे कुठं वाळू किंवा कारखाना डबल टेलर असं तीस पस्तीस टन बनून जाते तर हा साठ एच पी.
बरोबर आहे,
हा खालचा डिस्टन्स जो आहे बाकीच्या पेक्षा जास्त आहे.
बरोबर आहे. हा खालचा हा
म्हणजे समजा जर आता एखाद्या बांधावर उतरता म्हणा तर ह्याला हंडेला वगैरे खाली लागत नाहीये, बाकीच्या पेक्षा आपला डिस्टन्स चांगला आहे, बरोबर.
लागत नाहीये. बरोबर आहे, जास्त आहे. बरोबर आहे, नक्कीच.
जसं मगाशी तुम्हाला दाखवलं तसं हा ट्रॅक्टर हा चार सिलेंडर मध्ये ट्रॅक्टर येतो आणि तुम्हाला जर फोर सिलेंडर मध्ये ताकद वाढली ना याची.
सगळं हा तो थ्री सिलेंडर मध्ये येतो, हा फोर सिलेंडर मध्ये येतो. बरोबर आहे, नक्कीच नक्कीच.
आणि दुसऱ्या गोष्ट तुम्हाला पंप म्हणलं होतं मी, ते हा डबल डबल पंप म्हणजे पलीकडून मी अलीकडून, हे मोठा ट्रॅक्टर असतं मग ताकद.
बर हा हा बरोबर आहे,
आणि दुसरी गोष्ट पाठीमागे या, ह्याच्यात अजून एक त्याचा महत्वाचा मुद्दा ऍड करायचा राहिला होता, हा ऑब्झर्वल हा डबल पलटी नांगरसाठी येतो.
बर
आता दुसऱ्या ट्रॅक्टरला टाकायचं कुठे शोरूमला गेलं तर ते एक्स्ट्रा पैसे घेतात. आपली जी काही किंमत ठरेल ना तर तुम्हाला हे सगळे ना तुम्हाला ऑन रोड ते किंमत ट्रॅक्टर दिला जाईल. तुम्हाला टप, हे मागची पट्टी, खोबरा पिन, स्टॉपलिंग सगळं सगळं ऑन रोड दिलं.
बरोबर आहे. हम्म हम्म जेव्हा आपण नांगरट करतो तेव्हा हे दोन वॉल काम करतात का?
बर नाही नाही आता नांगरटमध्ये दोन आहेत, बरोबर आहे.
बर
तर त्याच्यामध्ये सिंगल पलटी घेतो, डबल पलटी घेतो.
बरोबर आहे.
सिंगल पलटीला साध आहे म्हणजे साली शेडी बनवून ते डावीने वळायचे पहिली सिस्टीम, बरोबर.
हा बरोबर आहे. हो हो ती सिस्टम पहिली होती.
आता ऍडव्हान्स झाले टेक्नॉलॉजी, म्हणजे हा बटन नाहीये तिथे, आपण डब्बे कसं जोडतो बरोबर त्याप्रमाणे इथं जोडायचं आणि हा वर दाबलं पलटी होणार, बरोबर.
बरोबर आहे. बटनावर आहे का ती? हा हा सेम सेम तसं जोडायचं. हा ती पलटी होणार, खाली गेला की रेग्युलर येणार येणार.
नाही नाही तसं नाही, हा पलटी झाला की आपण सरळ घेतो, बरोबर.
हो बरोबर आहे,
परत वळावला, परत वर दाबला, परत पलटी होणार. म्हणजे तुम्हाला रेस करायची गरज नाही, ते दहा वाढायची गरज नाही, निसाटलं वगैरे तसला काही विषय नाही.
बरोबर आहे,
आणि तुम्ही जर डम्पिंग जोडली तर हे वरच्या ह्याच्यात जोडायचे.
बरोबर आहे,
काय असतं ह्याचं ऑइल चांगलं, समजा डम्पिंगचं ऑइल खराब आहे, ते ह्याला पाय जोडत त्यावेळेस ते एकत्र होतं, म्हणजे खराब ऑइल ते ह्यात गेलं म्हणजे डम्पिंगचं चांगलं ऑइल वगैरे असं जोडलं काय अडचण नाही, पण दुसऱ्याच्या वेळेस आणता त्यावेळेस जर जोडलं तर ते ऑइल आतलं बी खराब करतं.
बरोबर आहे, नक्कीच बरोबर आहे.
मग ते फक्त ऑइल चेक करा, बाकी काही विषय नाही. अजून तो आता कसं व्हिडिओ मध्ये जास्त हम्म
ही जी आहे ऍक्सेसरीज दिलेला आहे हा पार्ट, हा महिंद्राला पण जातो का, का फक्त या प्रीतला दिलेला आहे?
म्हणजे कसं असतं, मी तुम्हाला स्वराज आणि सोनालिका का सांगितलं तर थोडक्यात सांगतो की लोकांना अजून विश्वास नाहीये, बरोबर.
हम्म बरोबर आहे.
जे अनुभवी आहे किंवा ज्याला बऱ्यापैकी सगळं माहिती आहे, आम्ही आतमध्ये ऑफिसमध्ये बी आहे, तुम्हाला आतले फोटो सुद्धा दाखवतो आपण.
या की हा बरोबर आहे. ऑफिसमध्ये आल्यानंतर न जसं की सरांचं तुमचं नाव काय म्हणले?
हे आपलं योगेश.
हा योगेश सरांनी आपल्याला सांगितलं आणि महत्वाचं म्हणजे काय माहिती का, मी थोडस बोलतो की खरंच सर तुमचा मला खरंच स्वभाव आवडला, चांगला का आवडला.
हे पूर्ण डिस्प्ले केलं.
आज मार्केटमध्ये मीही ब्लॉग शूट करतो, गाड्यांचं करतो, त्या टाइमला जे लोक बोलतात ना ते तसं करत नाही किंवा ते दाखवत नाही.
बर
आज तुम्ही जी ट्रॅक्टरची हकीकत आहे, त्या ट्रॅक्टरची हिस्ट्री आहे आणि जसं तुमचं डील राहते त्याप्रमाणे हे तुमचा सगळा अख्खा डिस्प्ले आहे.
बरोबर. आता हे जे आहे हे लेटेस्ट आहेत.
बरोबर आहे.
मी तुम्हाला दाखवायचं म्हणजे थोडक्यात एक भाग, म्हणजे थोडक्यात एक दाखवतो, जुने फोटो आहेत माझे. हो का,
तर हे बघा, तुम्ही बघू शकता आज.
हे जे जुने फोटो आहेत बघा, हे पहिले काढून ठेवलेले आहेत मी, लोकांना वाटेल एवढेच फोटो आहेत. हे काय झालं दिसत नाहीये, कलर गेलेला, बरोबर.
बरोबर,
हे तर ऍड्रेस म्हणजे नाव आहे कस्टमरचं, खाली ऍड्रेस आहे, त्याच्या खाली ट्रॅक्टर आहे, कुठला घेतला पंचेचाळीस एकोणपन्नास, हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, बरोबर आहे.
नक्कीच नक्कीच.
आता त्याच्यामुळे हे लेटेस्ट आहेत, त्याच्यामुळे आता वेळ जातो ह्याला, मग आम्ही डायरेक्ट फोटोज काढलेले.
नाही, एकदम छान. आणि
आणि तुमच्या शेजारी, तुमच्या गावा शेजारी किंवा जवळपास कोण ट्रॅक्टर तर असा माणूस ज्यावेळेस फायनल करायचं ते आम्हीच म्हणतो की त्या कस्टमरकडे जा आणि त्याच्यानंतर तुम्ही माहिती घ्या आणि त्याच्यानंतर फायनल करा. हे का सांगतो की लोकांना अजून माहित नाही याच्याबद्दल.
नाही, एकदम छान. ही ह्याच्यावरूनच तुमचं काम कळतं की कसं आहे. जे आज आबा सोळसकर आहेत त्यांना तर सर्व आज लोक बघणार आहेत व्हिडिओच्या मार्फत, सॉरी त्यांची तुम्ही त्यांना बघितलं असेल. आणि जसं की योगेश सरांनी सांगितलं की आज प्रगती ट्रॅक्टर्स मार्केटमध्ये कसं काम करतंय. तर thank you, तुम्ही खूप चांगली माहिती दिली.
ओके, धन्यवाद.
आणि जाता जाता आज आमच्या व्ह्युअर्सला तुमचा काय मेसेज राहील?
आमचं एकच मेसेज राहील की आता काही काही लोक व्हिडिओ बघून बऱ्यापैकी साडे दहा अकरा वाजता बी कॉल करतात, तर फक्त एक आमचं टायमिंग आहे ना सकाळी नऊ ते सहा या वेळेतच कॉल करा. दुसरी गोष्ट, ह्यांनी बी अतिशय व्यवस्थित प्रश्न विचारले, त्यांना बी कमेंटमध्ये तुम्ही आमची माहिती सबस्क्राईब करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा.
दुसरी गोष्ट की आमची माहिती कशी वाटली तुम्ही त्यांना कमेंटमध्ये कळवा. आणि दुसरी गोष्ट, आमच्याकडनं बी चूक झाली असेल काय, आता शेवटी आम्ही माणूसच आहे, थोडंफार एखादी काय काय वाटलं, एखादी काय थोडीफार चूक झाली असेल किंवा ते समजून नाही किंवा अजून काय ह्यात बदल पाहिजे.
बरोबर आहे. कमेंट मध्ये सांगा की बाबा तुम्हाला काय वाटतंय, बाबा काय बदल करायला पाहिजे अजून.
आणि ज्यावेळेस व्हिडिओमध्ये बघता त्यावेळेस प्रॉपरली पूर्ण माहिती मिळत नाही, ज्यावेळेस तुम्ही समोर व्हिजिट करता त्यावेळेस मिळतात.
बरोबर आहे, समोर नक्कीच नक्कीच. तरी तुम्ही आज आपला हा ब्लॉग थोडा मोठा राहणार आहे, सर्वांनी हा व्हिडिओ अर्धवट पाहायचा नाही, पूर्ण पाहायचा आहे. कारण योगेश सरांनी मन लावून पूर्ण माहिती सांगितली, ट्रॅक्टरची माहिती सांगितली, कंडिशन सांगितली, टायर कंडिशन सांगितली. आणि त्यांचं एवढं मत आहे की अजून तुम्ही एकदा आमच्या शोरूमला व्हिजिट करा या प्रगती ट्रॅक्टर खरेदी विक्रीला. आणि तर चला मित्रांनो, हा आपला ब्लॉग राहिला, नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे. Thank you पुन्हा एकदा तुमचं.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कमेंटमध्ये सरांना माहिती कळवा. अजून तुम्हाला नवीन नवीन ह्याच्यानंतर पहिला ब्लॉक असल्यामुळे मी जरा जास्त माहिती दिलेली आहे, ह्याच्या पुढच्या ब्लॉक मध्ये छोटा राहील तर व्यवस्थित राहील.
छोटा राहील. चला ओके, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
ओके.